काय सांगणार?
मायबाप मायबाप आहात तुम्ही, आमच्या मायबाप आहात. आमच्या डोळ्याचे पुसू अश्रू तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा ही तुम्ही आम्हाला विनंती आहे. पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती आहे, आमची शेती वाचली तर आमचा शेतकरी वाचल. दोन पैसे यायला आज कुठं नाही सर, ऊसाच्या माध्यमातून आमची कुठेतरी रोजी रोटी होत होती, परंतु ही रोजी रोटी पीएमआरडीच्या माध्यमातून, टीपी स्कीमच्या माध्यमातून आम्हा शेतकऱ्यांकडून हिरावून घेत येत आहे.
या आठ ते दहा गावांच्या उपजीविकेचा प्रश्न या स्कीममुळे निर्माण होईल, कारण आम्ही शेती करून जगतो आहोत आणि संत तुकाराम साखर कारखाना आमच्या जवळच असल्यामुळं आम्ही संपूर्ण ऊस कारखान्याला घालतो आहोत आणि त्यामुळं या भागाला आम्ही तरलेलो आहोत. जर ही जर स्कीम झाली तर आम्ही शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांची कुटुंब कुटुंब उद्ध्वस्त होतील आणि आम्हाला जे स्वातंत्र्यानंतर आता प्रगती मार्गावर आम्ही चाललेलो आहोत, कारण संत तुकाराम साखर कारखान्याला नाना नवलेंनी, खासदार नाना नवलेंनी चेअरमन त्या ठिकाणी आहेत, इथेनॉल प्रकल्प केलेला आहे. इथेनॉल प्रकल्पामुळं ऊसाला आणि इथेनॉल प्रकल्पाला
इथले साखर कारखान्याचे जे संचालक आहे त्यांनी इथे इथेनॉलचा जो आहे प्रकल्प तयार केला, मात्र शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला दिसत आहे. सर, कशा पद्धतीने हा जो आहे प्रकल्प जो आहे तो झाला पाहिजे का, किंवा काय तुमचं नुकसान आहे?
प्रथमचा आमचा शेतकरीच नाहीसा होणार आहे. शेतकरी रिंग रोड मुळे आणि टीपी स्कीममुळे साडेतीनशे एकर ते चारशे एकर आमचं क्षेत्र बाधित होणार आहे. ते क्षेत्र गेल्यानंतर आमचा शेतकरी नाहीसा होणार आहे. त्याच्यामुळं आमचा प्रथम विरोध आहे आणि आम्हाला ह्यो फायदा असो का तोटा असो, आम्हाला प्रकल्पच नकोय, आम्हाला शेतकरी पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही जाहीर निषेध केलाय आणि जाहीर आम्ही काळा रिबिनी बांधून आम्ही निषेध करतोय.
पण सर काय सांगणार, इथे जो इथला जो ऊस आहे तो पूर्ण साखर कारखान्याला जातो. इथे बागायत जे मोठ्या प्रमाणात केली जाते, इथे तांदूळ असेल, गहू असेल, ज्वारी असेल, अशा मोठे पिकं जे आहे इथे घेतल्या जाते. मात्र सरकारने घाट धरलेला आहे का इथे रिंग रोड व्हावा, काय सांगणार?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी सरकारला सांगू इच्छितो की जशी आम्ही पवनाबाई बचाव आंदोलन केले, यापुढे शेतकऱ्यांचा संयम सुटला तर सेम त्याच पद्धतीने आम्ही आंदोलन करू आणि या ठिकाणी रक्ताचा शेवटचा क्षण आमच्या थेंब असेपर्यंत आम्ही इथली जमीन ही टी पी एस आणि रिंग रोडला देणार नाही म्हणजे नाही देणार.
अगोदरच तर पवना धरणामध्ये मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांची जमीन गेली, त्याचाच त्याला मोबदला भेटला नाही तर याचा काय भेटणार? आम्ही जे आहे ते बागायत शेती करतो आणि आमचं बागायत शेती जी आहे जर ह्या रिंग रोड खाली आली तर मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान होणार आहे.
पत्रकार बांधव, तुम्ही आमच्या मायबाप आहात, मायबाप आहात तुम्ही, आमच्या मायबाप आहात.
काय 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 सांगणार?
आमच्या डोळ्याचे पुसू अश्रू तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा ही तुम्ही आम्हाला विनंती आहे. पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती आहे, आमची शेती वाचली तर आमचा शेतकरी वाचल. दोन पैसे यायला आज कुठं नाही सर, ऊसाच्या माध्यमातून आमची कुठेतरी रोजी रोटी होत होती, परंतु ही रोजी रोटी पीएमआरडीच्या माध्यमातून, टीपी स्कीमच्या माध्यमातून आम्हा शेतकऱ्यांकडून हिरावून घेत येत आहे. पत्रकार बांधवांनो, तुम्हीच आमच्या आश्रय जाता, तुम्हीच आमची मागणी शेत सरकारपर्यंत पोहोचवा.
अक्षरशः रडायला लागला की आ वडिलोपार्जित जे जमीन आहे ते आता सरकार घशात घालणार आहे आणि इथून जो आहे तो रिंग रोड असेल की टीपी रोड असेल तो करण्यासाठीचा घाट जो आहे तो सरकारने धरलेला आहे.